नमस्कार नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनं. आमचं कारभारी आज करायला लागले ते बघा जेवण. जेवण म्हणजे बोकडाचं मटण आणलंय बायकोसाठी, खास खास बायकोसाठी आणलंय. का तर बायकोनं लय काम केलंय, मांदाळी बायको कटाळली आणि करून घालणार आहेत अजून, म्हणून मटण शिजवायची बसल्या ते. माझ्या हातचं तू खाऊन बघ म्हणते ते.
1000 रुपयाचं मटण आणलंय, 1000 रुपयाचं.
बोकडाचं मटण आणलंय.
म्हणली एका दिवसाला मला काय होत नाही, आज संध्याकाळी उद्या सकाळ अजून खाणार म्हणली.
ए, मी म्हणली का तशी? हा, उगाचच ही आज खाणार आणि उद्या खाणार म्हणली.
काय तुझ्यासाठी आणलंय.
हा?
काय दिली पडू नको.
तुम्ही खा म्हणताय का? मी म्हणली आणा मटण आणि हे. मला मटण तर आणलेलं इथं आणले ठाव झालं.
तिला माहित नव्हतं बरं का, पण म्हणलं आता मका तुलले तुम्हाला सांगतो, आणावं म्हणलं, काम करतंय लेकरू.
हो तर लिकरू मी लय बारकीच असेल आहे का नाही?
करून पण घालावं म्हणलं, म्हणून बघा आता.
म्हणून कराय बसल्या ताई बघा.
हळद मीठ तेलात वापराय टाकलं या.
आणि मटण कराय बसल्या ताई.
अगं मटन म्हणजे निलेश भावाचं मटन एक नंबर बनवतो आपण, नाद करायला नाही आपला.
नात कोणच करत नाही तुमच्या भाजीचा. मी एवढी तर मी नात करत नाही, पण तुम्ही बी माझ्या मसाल्याचा नाद कर नका.
मटन बनवायचं एक टेक्निक असते.
पण तुम्ही माझ्या मसाल्याचा नाद कर नका.
तुझा नाद कोणच करू शकत नाही. पण भाजीचा नाद कोण करू शकते का आपल्या?
नाही नाही.
तिनं तोंडाला सांगावं, मी चांगलं बनवते का ती चांगली बनवते.
अव काय झालं तुम्हाला सांगते, ड्रायव्हर होतं का नाही मध्ये जेवाय, तर ह्यांनी एक दोनदा पार्ट्या केल्या म्हणजे कोंबड्याच्या. मी काय खात नाही बरं का, देशी कोंबडा आहे का केलता त्यांनी, मी काय ती खात नाही. आणि एकदम बोकडाचं मटण आणलं, मग मी भाजी बनवली होती. तर ड्रायव्हर काय म्हणतात, निलेश भाऊला तोडच नाही, निलेश भाऊच्या भाजीसारखी भाजी साधली नाही म्हणलं. आता काय करावं, आता ही बाहेरची माणसं सुद्धा अशी म्हणायला लागली, त्यामुळे आता आपल्या आपल्या तोंडाला आता मी म्हणती मला जमत नाही यांच्यासारखं, बस का. हेच ऐकून घ्यायचं होतं, किती खुश झालं ते बघा त्यांना नाव वाजलं म्हणून.
खरं बोलायला दम लागतो, दम.
ती दम माझ्यात आहे.
हा, कशात लोकांनी म्हणल्यानंतर जमलं, निलेश भाऊ सारखं जमलं नाही म्हणल्यानंतर आता तुम्हाला
मला तर छान लागली होती भाजी.
तो केलंय म्हणल्यानंतर चांगलं, आपण केलेले आपण कौतुक करा असते, ज्या अख्ख्या सगळ्या खाणाऱ्या माणसांनी कौतुक केलं
मला आजपर्यंत कोणी नाव ठेवलं नाही, तुमच्यामुळे नाव ठेवायला लागली ती मला.
आणि तुम्ही म्हणता बरं का निलेश भाऊजी मटण असते, मला मटण आणून देते ती, कोंबड्या आणून देते ती. निलेश भाऊ ही दोन कोंबड्या धरा आणि बेत करा, आम्ही जेवायला येतो. भाकरी बिकरी सगळं त्यांची ती घेऊन येते ती.
फक्त भाजी इथं बनवायची.
भाजी बनवायसाठी माझ्याकडे एक दोन कोंबड्या, कोण बोकडाचं मटण देते.
रात्री झाला यांचा बेत, नाही म्हणू द्या बरं.
रात्रीच झालाय.
ती व्हिडिओ आज टाकतील आता. बनवून बी ठेवलाय बरं का व्हिडिओ, तुम्हाला बघायला भेटेल.
नाही बनवलं नाही, थोडा शर्ट आपला बनवला होता.
नाही का? होय. म्हणलं रात्रीचे बेत केलता आणि चालला होता गोंधळ चुलीकड. मी भाकरी बनवून ठेवल्या बघा ह्यांच्या निकाल भाव पुरत्या, आणि माझं मी जाऊन आपली झोपली.
एकाच भाव असतो आपल्या ताप्यात. मी एकाच्या तेवढ्या भाकरी इथं करतो, कुठे त्याला घरनं आणायचं हे म्हणून नाही.
हा, एका तिथंच घालून येते, तिथंच थांबते आता.
बाकीची जी जेवा येते ती भाकरी बिकरी सगळं ताप्यात घेऊन होती.
कारण एकाच भाऊ आपल्या कामावर बी पडते. हर गोष्टीला कुठं चला म्हणलं तर सुपतीला एकाला दोघं असावं म्हणून येते बी आपल्या संग.
हा, माझं मैतर बी तर आहे का ती मटण घेऊन येते, ती बनवते ती. तुम्ही म्हणता निलेश भाऊ आपण बी आणतो बरं का, कुणाला पाहिजे त्याला.
आपली दोनदा खाली तर त्यांची एकदा तर खायला मिळते.
मग काय
आपल्यात कधी दिलं नसतं बाहेरची माणसं आली का जेवणाला खाण्यापिण्याला.
देते ते आणून, ते नाही म्हणलं त्यांना फक्त आपल्या हातची भाजी खायची असते.
आपल्या नाही त्यांच्या हातची खायची असते ती पण. आता का नाही मला वाटतंय ह्या 2 महिन्यात लय ह्यांच्या भाजीला सोकले ती सगळेजण. ह्याच्या अगोदर माझी भाजी खातच होती की सगळेजण, एकाच भाऊ सुद्धा भाजी खात होतो माझी आणि नावजत बी होतं. पण जसं ह्यांनी भाजी बनवायला लागली तशी मला कोण नावजन झाली ती. या
मला मी मोठेपणाने सांगतो, आज
आल्या गेलेले फॅननी सुद्धा माझी भाजी खाऊन मला नावाजले ती.
पेन माझा अभिमान आहे म्हणून सांगतो, मला 1000 नव 5000 माणसाचं नियोजन करायला सांगा, मी करतो. कारण कधीच भाजी खराब नाही म्हणणार नाही.
नाही आपलं देवाचं बोकड केलं तर घरामध्ये म्हसोबाच्या आखाडात, तर ह्यांनीच बनवली ती भाजी आणि सगळ्यांनी जेवढी आली ती जत्रेला जेवाय त्यांनी सगळ्यांनी नाव काढलं, भाजी छान बनवली, एखाद्या बाईला सुद्धा साधायची नाही एवढी भाजी साधली आहे म्हणली.
आणि ही सगळी माझ्या आईची पुण्य आहे. आईचं बघून मी शिकलोय.
आणि आई बघायला लागली का 17 येणार जरा घालायचं.
आईनं मला काय शिकवलं नाही, कारण चुली पुढे कधी यूज दिली नाही मी आई तोपर्यंत दिली नाही आईचा शब्द. पण आई कशी करते,
त्यांनाच नाही मला सुद्धा येऊ दिलं नाही चुलीपाशी. ती तर काय गडी माणूस आहे, त्यांना येऊच देणार नाही त्या, पण मला पण येऊ दिलं नाही. नको बाया, म्हणजे आता 3 लेकराची मी आई झाली तरी मला म्हणायच्या नको बाया पुळू बिळून घेशील, नको बाया पुळू बिळून घेशील म्हणायचं.
आज दाव घे इकडे, इकडे दाव घे, इकडे दाव, कसं पाणी सुटले, कसं आहे बाबा, वापला टाकले बाबा, बघितलं का? हे असं बनवावं लागतंय.
दिसतंय का पाणी सुटलंय,
आणि आमच्या न पाणी वत्ता नुसत्या तेला मटण मटण शिजवतो, हळदी मिठा या पाण्यात.
हळदी मिठाचं पाणी सुटलंय आणि त्यात शिजतंय पूर्णपणे गरगरीत शिजतंय त्यात. पुन्हा त्याला मग जरा शिजलं का मसाला टाकायचा वरण आपलं खोबरं जिरं लसूण कोथिंबीर टाकायची आणि तळसून घ्यायचं चांगलं, आणि नंतर मग पाणी घालायचं, पुन्हा हळदी मिठाचं पाणी काढायचं. लय काय आम्ही 17 वेळा फोडण्या बेडण्या देत नाही बरं का तसलं.
हे अजिबात तसलं काय नाही.
17 वेळा फोडण्या, आता हे मिठाचं वापरलं आणि पुन्हा तिखटाची फोडणी तेलातच तिखट टाकायचं आणि पुन्हा वरण भाजी समधी वाटायची, असलं काय आम्ही करत नाही. आणि शक्यतो आम्ही आळाण पण घालत नाही, जत्रेचं मोठं कालवण असलं तरच आळाण घालतो.
काय मसाला आपला आणि जत लय लय मोठं असेल तर बाजरीचं पीठ आपलं थोडं लय मोठं नियोजन असेल तरच.
एक मटण मसाल्याची पुडी 10 रुपयाची, हा पण ती आळण घालावंच लागतं ना त्याला, पाण्यावाणी नाही तर होतं कालवण, चवीला टेस्टला येणारच.
हा, तुमचं पण कोणाला जवळ असलं तर सांगा, जवळ येतो.
काय बनवायला का खाय
काय बनवायला पण येतो, काय पितळीवर वाढ वाटलं तर वाढा बिन.
पितळीवर. आणि मेन म्हणजे मटणाला मांदळ हावरायचं बघा ही.
आता हे नाव माझं आहे, सगळ्यात जास्त पीस यांनीच खाणार आहे तर. मी खात नाही पीस जास्त.
जे आवडते ते आवडते मला, आपल्याला सुरुवातीपासून
त्यांना गोड पदार्थ आवडत नाही तर आणि मटण आवडतं, आणि मला गोड पदार्थ आवडते तर लाडू असू द्या, गुलाबजामुन असू द्या, मला गोड आवडतं.
जे आवडतंय ते आवडतंय म्हणावं लागेल. काय दडवून ठेवायचं काय नाही आपल्यात, बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
अहो ती बरं घे लोक
तसं आवडतंय आवडतंय बिन लय खाऊ खाऊ बी करून हे चार लोक नाव ठेवते ती, ठेवते ती का नाही? युट्यूब फॅमिली तुम्ही आमच्या आहे म्हणून तुम्ही सांगा, तुम्ही नसता ठेवा तरी आजूबाजू चार माणसं नावं ठेवते ती.
मी नावं ठेवणाऱ्यांना कधीच भीत नाही. नावं ठेवणाऱ्या लोकांना नावं ठेवली म्हणून थांबलो असतो तर आज इथं निलेश भाऊ नसतात. मी त्यांच्याकडे दुर्लक्ष करत असतो.
भले आमचं पत्र्याचं घर असू द्या, पण आम्हाला राहायचं सत्तच झालं. पाजराच्या घरात ना आम्ही दगडाच्या मातीच्या घरात नाही ह्याच्यात आलो. भले आमचं ना बंगला बांधणं नाही झालं, पण एवढं तर बांधणं झालं ना, हाय का नाही हो?
बंगला बिन बांधला असता बरं का मित्रांनो, पण मी पुढचा विचार काय केला, आपल्यात फॅमिली ही भरपूर येते आणि बंगल्यात काय नियोजन एवढे एवढे होत नाही, म्हणून आपलं खोल्या निवारा केला मी. धान्य शेतकरी म्हणल्यानंतर धान्य हे असतंय काय बी नसतंय, म्हणून पसारा केला मी भरपूर बघा.
हा ते धान्यावरनं मला आठवलं व. उद्याच्याला ऊन पडतं, ह्या 2-4 आपण दिवाळीपासून थंडी लागल.
होय होय.
बाजरी वाळवून घ्या उद्याच्या उद्या.
वाळवायची लागते पटनात संख्या भरून टाक.
आणि झालं आता ती मुरगास बी ठेवलाय म्हशीला आपल्या, म्हणते तै लईन जाऊ दे म्हणते तै, मुरगास बी करून घेतलाय बघा आता आम्ही.
मुरगास करायला सुखात नाही आता, पैसे त्या 70,000 जाणार आहे तर.
मुरगास बी हा ती बी आहे, सोपं नाही म्हणजे फुकट आपलीच मका आपलं सगळं, आणि ती नुसत्या बॅगा भरून द्यायच्या ती कुठे करून द्यायची ती, त्यालाच बॅगाला काय तर
पण झालं सालभर सालभर बशीच ना आपल्या पाठी भरून ठेवा लागते, कायच कुठं नाही.
कुठं आपली एक म्हैस आहे आपल्याला हिंडवायला जायला बनत नाही, तुम्हाला तर माहितच आहे.
मित्रांनो, तुम्हाला बिन माझ्या हातचं खायचं असेल, तुम्हाला माझ्या हातचं खायचं आहे का तुमच्या बहिणीच्या हातचं खायचं आहे?
तुम्ही भाजी जरी त्यांच्या हातची खाल्ली तर भाकरी माझ्याच हातची खावा लागणार आहे.
बरं असू द्या, काय असेल ते असेल, या एक बार करू बेद रगील झार.
हा.
हा.
मटणाचा बेत करूया बघा, बोकडाचं मटण अजून.
बोकडाचं म्हणलं बोकडाचं, कोंबड्याचं म्हणलं तर कोंबड्याचं.
देशी कोंबडा मेन म्हणजे ह्यांना बोकडाचा आवडत नाही बरं का, मी खात नाही म्हणून ह्यांनी आवर्जून आज आणलंय. ह्यांना देशी कोंबड्याचा बेत लय आवडतो. ती म्हणतात शेवटी गावरान ती गावरानच असतं, या गावरानमध्ये जी चव आहे ती तुझ्या बोकडाच्या मटणात चव नाही म्हणते मला. असले मला आवडत नाही बरं का ती, त्यामुळं मी नाही खात.
मग काय
म्हणजे मी पहिलं खात होती.
पहिला असं नियोजन सारखं असं उलगडून चिटकू देत नाही अजिबात. वा
आणि एक मेन गोष्ट, तुम्ही त्याची टेस्ट बघता, आम्ही टेस्ट बघत नाही. टेस्ट बघता तुम्ही, पुन्हा पाणी वाचलं ना मिठानं कसं झालंय काय कसं झालंय, रस्सा तेवढाच थोडा प्लेट मध्ये घेणार किंवा वाटीत घेणार, टेस्ट बघणार.
मग मग खराब आळण्याची बघितलंच पाहिजे का नाही सांगा बरं.
तसं मी टेस्ट बघत नाही.
ए ती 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 हे जर साध्यात झालं, देवाचं करताना टेस्ट बघतो का मी?
हा देवाचं नाही, देवाचं उष्टच करायचं नसतं निवड दाखवल्याशिवाय.
अगं मला अंदाज असतोय पण आपलं करतो.
बरं असू द्या मित्रांनो, तुमच्या निलेश भाऊनी, तुमच्या निलेश दादानी मटण केलंय बघा बोकडाचं रगील झार आणि 1000 रुपयेच आणलंय. थोडं तितकं नाही की मी उद्या खाऊ नाही तर ना नाही तर राव, पण तुम्ही सगळेजण खायला आत्ता जरी आला तरी आम्हाला काय फरक पडत नाही, आपल्यात पुरून उरत या.
या सगळेजण खायला तुमच्यासाठी आज पण उद्या पण काल पण आणि मी मेल्यानंतर सुद्धा माझी लेकर तुम्हाला करून घालणार, याचा आयचा शब्द होता माझ्या. आय म्हणली मी हा, त्यामुळे टेन्शन नाही.
आल्याला माणूस उपाशी जाऊ द्यायचं नाही. तर चला मित्रांनो, या तुम्ही बी बोकडाचं मटण बाजरीच्या भाकरी खायला आणि आम्ही बी तत्पर आहे तुमच्या सेवेत.